माजी खासदार हेमंत पाटिल यांना कैबिनेट मंत्रिपदाचा दर्जा प्राप्त. नांदेडमध्ये जल्लोषात स्वागत. सुवर्ण क्रांतीचे जनक माननीय बाळासाहेब ठाकरे हरिंद्र हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष हेमंत पाटिल यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व राज्य क्रीडा मंत्रिमंडळाचे हिंगोली लोकसभेचे माजी खासदार हेमंत पाटिल यांनी आभार मानले. सर्व राजकीय पदाधिकारी व नांदेड येथील सर्व जनतेनं कॅबिनेट मंत्रिमंडळाचा दर्जा दिल्यामुळे सर्वांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन फुलांचा हार व गुच्छ देऊन त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना आमदार बालाजी पाटील कल्याणकर, नांदेड जिल्हा प्रमुख दक्षिण आनंदराव पाटील बोढारकर व उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब कर्हाळे व इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित. जनतेचा आवाज 24 न्यूजसाठी नांदेडवरून आमचे प्रतिनिधी विनोद डाकोरेसह कॅमेरामॅन अशोक झल्लारे.
तुमचं मोठं शक्ती प्रदर्शन करत स्वागत केलेलं आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
मनापासनं मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा व सर्व राज्य मंत्रिमंडळाचं मनापासून आभार मानतो की त्यांनी हळद हे अतिशय दुर्लक्षित असलेलं पीक आणि याची दखल गेल्या दशकभरापासून मी याच्यामध्ये काम करतोय. त्या संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदी तर मी होतोच, परंतु त्याला दर्जा दिल्यामुळे एक गती या कामाला मिळेल. मनापासून धन्यवाद.